कंठ दाटून आला,तोंडून शब्द फुटेना! प्रिया मराठेच्या आठवणीत अभिजीत खांडेकर भावूक, सर्वांचे डोळे पाणावले. छोट्या पडद्याच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री प्रिया मराठे आता या जगात नाही. गेल्या काही काळापासून प्रिया मराठे कर्करोगाने त्रस्त होती. अखेर या जीवघेण्या आजाराशी तिची झुंज अपयशी ठरली आणि 31 ऑगस्ट रोजी तिचं निधन झालं. प्रिया केवळ 38 वर्षांची होती. तिच्या निधनाची बातमी कळताच संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरली. प्रिया मराठे तिच्या अभिनयासह सौंदर्याने चाहत्यांच्या मनावर एक वेगळी छाप उमटवली होती. तिच्या जाण्यानं मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वात एक पोकळी निर्माण झाली आहे. अभिनेत्रीच्या निधनानंतर अनेकांनी तिच्याबरोबर काही आठवणी शेअर केल्याचं पाहायला मिळालं. अशातच यंदाच्या झी मराठीच्या पुरस्कार सोहळ्यातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये पुरस्कार सोहळ्याच्या मंचावर प्रिया मराठेचा सहकलाकार मित्र अभिजीत खांडकेकर आणि मृण्मयी देशपांडेने प्रियाच्या आठवणी शेअर करत अनोख्या पद्धतीने या नायिकेला आदरांजली वाहिली. या दरम्यान पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या प्रत्येकाचे डोळे पाणावले. झी मराठीच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. दरम्यान या व्हिडिओमध्ये अभिजीत खांडकेकर म्हणाला, आजचा हा सोहळा स्वप्नांचा आहे. सगळी स्वप्न सजतायत, रंगतायत, पुरस्कार जाहीर होतायत. याच निष्ठेने एका हरहुन्नरी अभिनेत्रीने आपली प्रत्येक भूमिका जिवंत केली, मग ती नायिका असो किंवा खलनायिका. याच दरम्यान व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय की अभिजीतला प्रिया मराठेबद्दल बोलताना अश्रू अनावर होतात. त्यानंतर पुढे मृण्मयी देशपांडे म्हणते, या सखांनो या मालिकेतून झी मराठीवर पदार्पण केलं, त्यानंतर तू तिथे मी मधील प्रिया मोहिते या खलनायिकेची छाप पाडली. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेतील गोदावरी प्रेक्षकांना भावली. येऊ कशी कशी मी नांदायला मधील बॉसही ओमकार स्वीटूच्या मागे खंबीरपणे उभी राहिली. पडद्यावरच्या भूमिका रंगवत ती खऱ्या आयुष्यातील जवळची मैत्रीण झाली. ती एवढंच सांगेन, प्रिया आजही आहे, आपल्या स्मृतीत आहे, तिच्या कलाकृतीमध्ये आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्यानंतर या पुरस्कार सोहळ्यातील प्रत्येकाकडून अभिनेत्रीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कंटिन्यू राहा. धन्यवाद.